लाल जय ओबीसी. वडिगोद्री तांड्यावरून काही महिला भगिनी तर मला भेटायला आल्या त्या, तर त्यांना माझ्या समाजाचं एकच बोललो मी माझ्या भाषेमध्ये की अंतरवाली सराटीमध्ये एक कुत्रा बसलेला आहे. तो कुत्रा अंतरवाली सराटीमध्ये जे सत्तर टक्क्याचं ओबीसीचं गाव आहे त्या सत्तर टक्के ओबीसी गावामध्ये जाऊन हा भुकतोय, पूर्ण महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण करतोय. मी माझ्या समाजाला एवढंच बोललो की पूर्ण महाराष्ट्रातला जेवढा बंजारा समाज आहे त्यांना सगळ्यांनी एक व्हायचं आहे आणि हा जो जातीवादी कुत्रा आहे याची जी विचारधारा आहे समाजा समाजामध्ये जी तेढ निर्माण करतोय या तेढला आपण कुठेतरी वाच एक अंकुश लावायची गरज आहे. आणि इथून पुढं जर अंकुश लावला तर आपला गाडा व्यवस्थित चालेल, नाही तर आपल्या आरक्षणावर यावेळेस एवढी मोठी गदा आहे त्या गदाला निवडण्यासाठी आपल्याला या जरांगेला कुठेतरी संपवावं लागेल, याची विचारधारा संपवावं लागेल, एवढंच मी माझ्या समाजाला बोललो.
सगळे सोयऱ्याबद्दल काहीतरी सांगत होते तुम्ही त्यांना.
सगळे स्वरेच्या अध्यादेशामध्ये हे की एखाद्या मराठा समाजाने अदर कोणत्या एस सी एस टी किंवा ओबीसी व्हीजेएनटी महिलेसोबत जर लग्न केलं, त्या महिलेच्या भावाना जर या मा ज्याच्यासोबत लग्न केलं त्या पुरुषाच्या भावाला जर हमीपत्र लिहून दिलं की हा माझा सगळे सोयर आहे, तर तो मराठा तिथं एस सी होऊन जाईल, एस टी होऊन जाईल, ओबीसी होऊन जाईल, व्हीजेएनटी होऊन जाईल. हे सगळे सोयऱ्याचं एक विस्तृत एक हे दोन दिवस आलं होतं. त्याच्यानंतर शासनाला मला वाटतं कोणतरी शासन म्हणजे कोण, एक तहसीलदार आले ते आणि एक एस डी एम आले ते. त्याच्यानंतर शासन इकडं फिरकलं नाही. पोलिस देतात, दोन तीन पोलिस देतात आणि जत्तेचे जत्ते इथं हजारो गाड्या जातात, दोन तीन पोलिसांना ते निवळणार नाही. इथं जास्तीत जास्त पोलीस फोर्सची गरज आहे, कारण की जाणारी प्रत्येक गाडी इथं शिव्या आणि घोषणा देऊन जातात. आमचा ओबीसी समाज हा पहिल्यापासून मवाळ समाज आहे आणि समोरचा समाज हा जहाल आहे, पण आम्ही मवाळाचे जहाल व्हायला टाईम नाही लागणार. शासनाला माझी एवढीच विनंती आहे, जेवढी तुम्ही पोलीस फोर्स इथं द्याल तेवढं तेवढं आम्ही इथं शांत राहू. जर हे तुमच्या ह्याच्यानं होत नसेल मग आम्हाला आमची स्वतःची फौज तयार करावं लागेल. इथं हे उपोषण अविरत चालू राहणार आहे.
नेमकं किती दिवस?
जरांगे उठले तरी जोपर्यंत इथं मुख्यमंत्री येऊन मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला ग्वाही देत नाही की तुमच्या आरक्षणाला कुठे गदा लागणार नाही, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित होणार नाही, त्याच्यानंतर हैदराबाद गॅजेट, कोणतं निजाम गॅजेट आहे, कोणतं त्या मुंबई गॅजेट, कोणतं सातारा गॅजेट, याची अंमलबजावणी होणार नाही आणि जे खोटे कुणबी प्रमाणपत्र दिलेत ते सगळे रद्द होतील, तोपर्यंत हे उपोषण उठणार नाही.
एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की, ओबीसी एकजुटीचा.
या महिला मंडळ वडिगोद्री.
वेळाचा की आता अतरा संख्या याडी भेनाईचं सावधनचं जास्त काय म्हण बोलतो कोणी आलो, पण शेर जे आता इथं मन बळ दिने जो हो बळ म्हणजे सो हत्तीरो बळचा अतराच मग येऊ. फक्त आपलो बंजारा समाज पुरे महाराष्ट्र में एक इंच आहे आणि हाई जे आता कचरा भेटेरस हाई दीडशे फुटे का पाचशे फुटे हो कचरा भाटा मारून दबार टाइम आवगो जो कचरा ना ते, कारण की गाव गाडामध्ये जत्रा बंजारा शे जाते रच हो जाते जाते मग लढायला गाव आहे कचरा अतिथी दबार आहे टाइम आगोच वर करता पुरे बंजारा समाजाने मारा आव्हानचं महाराष्ट्र माहीत की आपण जे एक येऊ जे सगळे सर जे अध्यादेश जे सव्वीस तारखेला लागू आहे हव जर लागू हो तर आपले बंजारा बी मराठा घुसाळे जाव तर हो येते તમને शेनमार केવું જાય सगळे सर अध्यादेश येरमाय समजा एखादी मराठा जर आपल्या गोरमाटी एखादी छोरी सोबत वाया करली तो तो वरमाय काय हो छोरी जे गोरमाटीर वर जे भाईच छोरीर भाई वो जर केतो आई मार भेनईच आणि येर जे भाईच ही बंजाराच आणि वर सर्टिफिकेट देतो तो हाऊ मराठा बी आपले बंजारा नाव जावस. तो हाई आदेश अध्यादेश सव्वीस तारखेला पारित झालो वर सर हम भेटे जात. तो हाई जत्रा बंजारा समाज महाराष्ट्र एक ही है, जत्रा धनगर वंजारी जत्रा तीनशे सत्तेचाळीस जाते एक ही है. हाई अध्यादेश मंजूर ऐसे की यात्रा लोकसंख्या देखील सरकार घाम फुटी है आणि हाई अध्यादेश कॅन्सल है वर करता जत्री ताकद आहे ओतरी ताकद लगाव आणि ये उपोषण जत्रा बी ती उपोषण अंतरवाली सराटी रोडी गोदरी जत्रा बी उपोषण महाराष्ट्र वन शेर पाठ आता मग क्यू जय सेवालाल जय ओबीसी.
जय सेवालाल, जय सेवालाल. देखो ए देखो, आज बंजारा समाज आपलो ढाल तलवार सेवालालेर, अरे कोयता छोडो कोयता आणि ढाल तलवार लो ढाल तलवार, कोयता मत लो, ढाल तलवार लो, तलवार तलवार सेवालाल लढाई जायचं. नारी नारी मत करो यारो, नारी नारी मत करो यारो, नारी है रतन की खान, उसके पेट जन्म ले राम लक्ष्मण हनुमान. ऐका, स्त्री आणि पुरुष दोनच आहे, स्त्री आणि पुरुष दोन आहे. हात रंग्या कुठून झाला? आईच्या नशीतून झाला का त्या डुकरीची नशीतून झाला?
तर स्त्री आणि पुरुष दोन आहे, तुम्ही वाटे पाडू नका, माईचं लेकरू हिसकून घेऊ नका, तुमच्या हाताने बहीण भावंड दोघच राहा, तिसरा कोणीकडे ओढू नका. हीच माझी देणगी आहे. जय सेवालाल, जय सेवालाल.
ए सेवाला.